मी उपोषण कार्यकर्ता विनोद भोसले. गेल्या 13 तारखेपासून आज नाशिक सिव्हिल हॉस्पिटलसमोर आमरण उपोषण या ठिकाणी आम्ही करत आहोत. स्त्री परिचारिका महिलांच्या पगारवाढीसाठी हे उपोषण आम्ही घेतलेलं आहे. आज स्त्री परिचारिका महिलांचा जर विचार केला तर 56पासून या महिला काम करताय, म्हणजे 50 रुपये महिन्याप्रमाणे या महिला काम करताय. आज 2024मध्ये आज या महिलांना म्हणजेच पगार जो आहे तो फक्त 3000 आहे. आता 3000मध्ये तुम्ही एक विचार करा, 3000मध्ये काय होतं? आज मुलांचे ॲडमिशन होतात का, मुलांचे लग्न होतात का, किंवा आपल्याला एक प्रपंच आहे, किराणा साधा दुकानात जरी जायचं असलं तर 3000 रुपये असे खर्च होऊन जातात. मग या महिलांनी जगावं की मरावं असा देखील प्रश्नचिन्ह आता उपस्थित झालेला आहे. तर मायबाप सरकारला आमची एक विनंती आहे, तर या महिलांचे पगार जे आहे ते वाढ करण्यात यावा आणि त्याचबरोबर या महिला जर 1956पासून कार्यरत आहे तर या महिलांना परमनंट करून घेण्यात यावं आणि कोरोना काळामध्ये ज्या महिला मृत्यू झालेल्या आहेत अशा महिलांना देखील सहकार्य करण्यात यावं अशी देखील मागणी आम्ही या उपोषणामध्ये ठेवलेली आहे. आणि या उपोषणाची भेट घेण्यासाठी दिंडोरी लोकसभेचे खासदार भगरे साहेबांनी देखील या ठिकाणी आज भेट घेतली. त्याबद्दल देखील आम्ही आमच्या संपूर्ण उपोषण कार्यकर्त्यांच्या वतीने आम्ही या ठिकाणी त्यांचे आभार मानतो आणि यांचे पगार या प्रशासनाने वेळेवर करण्यात यावे. एकतर यांना पगार आहे 3000 रुपये आणि त्याच्या 6-6 महिने यांचे पगार अडवल्या जातात. म्हणजेच एका बाजूला हे महाराष्ट्र शासन लाडकी बहीण योजना चालू करतं आणि दुसऱ्या बाजूला या बहिणींचे पगार अडवतं. तर आम्हाला या सरकारला एक म्हणणं आहे, सरकार तुम्ही अशा अनेक योजना राबवा, पण आमच्या ज्या माय भगिनी आहेत यांचे पगार वेळेवर करा अशीच विनंती करतो आणि थांबतो.
नमस्कार, मी आई संघटनेची, आई संस्थेची जी महाराष्ट्र राज्याची अध्यक्ष संगीताताई कडाळे आज या ठिकाणी ह्या स्त्री परिचारा महिलांचा मुद्दा घेऊन 2 दिवस झाले आम्ही उपोषणाला बसलेलो आहे आणि 2 दिवसापासून इथं तर कोणी आला नाही आणि आताच एक 5 मिनिटापूर्वी दिंडोरीचे खासदार भास्कर भगरे सर येऊन गेले आणि त्यांनी पहिली भेट दिली आणि त्यांच्या समोर आम्ही हा सगळा मुद्दा मांडलेला आहे. आज तुम्ही सांगा, 3000 रुपये महिना तुम्ही देताय, तो पण वेळेवर भेटत नाहीये. आज 6-6 महिन्यापासून तुम्ही पेमेंट अटकवता. तुमचा जर एक महिन्याचं पेमेंट मिस जर झाला, तुम्ही सांगा तुमचं 3000मध्ये घर चालतं का? आज गॅसचे भाव काय झाले, भाजीपाल्याचा भाव काय झाला आहे?
येण्या जाण्याचं त्यांचं अपडाऊन करावं लागतं, त्यांना ते पैसे त्यांचे घरून खिशातून घालावं लागतात. याची दखल सरकार का घेत नाहीये? आज ही महिला आहे, नाशिक मधून मिरच्याचं पालखेड अपडाऊन करते. आज 1000 ते 500 रुपये ती महिला स्वतःच्या खिशातून खर्च करते. याची दखल ह्या सरकारने घ्यावी. दुसरी एकीकडे तुम्ही लाडकी बहीण योजना चालू करताय, दुसरीकडे ह्या बहिणींचा पेमेंट अटकवताय, त्यांना पेमेंट तुम्ही जास्त देत नाही, त्यांचा पगार वाढ करत नाही. का ह्या तुमच्या सावत्र बहिणी का? मी हा प्रश्न आज सरकारला विचारते आणि त्यांनी लवकरात लवकर यांची दखल घ्यावी, यांना पेमेंट वाढ करावी, माझी एवढीच इच्छा आहे आणि त्यांनी लवकरात लवकर इथं या उपोषणाच्या ठिकाणी यावं.